शेअर केलेले दोन वेळा अच्छा तर, ने, ने अच्छा हा तर म्हणजे त्यांनी एक चार वर्ष झालं आमच्या इथे नवीन मठ झाला तेव्हा पासून आम्ही ती म्हणजे अचानकच आम्ही तर गुरुवारी जायचो वाडीला मठ झाला हे आम्हाला माहित नव्हतं जेव्हा माहित झालं तेव्हा आम्ही गेलो त्याच्यानंतर जे अनुभव आले ते तुम्हाला दोन वेळा शेअर पण केले म्हणजे असा म्हटलं अनुभव तेव्हाच आलेला आहे हा पण अनुभव हा पण मला सांगता आलं नाही पण मी दररोज तुमचे अनुभव ऐकले की असं अनुभव शेअर केले की अनुभव येतात म्हणून माने म्हंटल चला आपण आज पण शेअर करू अनुभव असा आला की जे माझी मुलगीच लग्नासाठी बघत होतो आम्ही आणि आपल्याला जसं पाहिजे तस म्हणजे येत नव्हतं आम्ही मठात गेलो आणि सेवा दिलेली आणि आमच्या मिस्टरांना कस त्यांना आवडलं कि ती हा हे पसंत आहे तू पसंत कर म्हणायचे पण मुलींच पण असतं ना त्यामुळं जरा ती घाबरायची पप्पांना आणि हे आम्हाला दोघींना पण टेन्शन यायचं <laughs> ती सेवा घेतली मठात आणि त्यांनी म्हणजे आम्ही जसं तिला पाहिजे तस अनुभव म्हणजे सण आम्हाला भेटलं <laughs> आणि तिचं म्हणजे जुलैला चौदा तारखेला लग्न झालं अरे एकदम म्हणजे असं आम्हाला अगदी पाहिजे होत तसं घेतलं आणि टेन्शन आम्हाला खूप आलेलं म्हणजे सगळं चांगलं असताना आपल्याला पाहिजे असं भेटलं तर बर वाटतंय ना बरोबर हा आणि दुसरं म्हणजे माझ्या मिस्टरांचं लोनच काम होत नव्हतं मग माझी मिस्टर कसं म्हणायचे तुझे स्वामी करतात आणि मग म्हणजे ती फाईल ना पुढे जात नव्हती म्हणजे मॅनेजर नव्हते आणि मग तुझे स्वामी कसं म्हणजे हे पण सांग बघू किती करतात म्हणून असं म्हंटले चार पाच दिवसात म्हणजे काय झालं आमची हे बाहेर गावी चाललेली तेव्हा ते ना त्यांना फोन आला बँकेतून नवीन <सलीग> मॅनेजर आलेत आणि तुमची फाईल घेत आणि तुम्ही या आमचे मिस्टर गेले मिस्टर गेले आणि बँकेत गेले ते मॅनेजर साहेबांबरोबर बोलले तर ते ना बोलता बोलता म्हटले म्हणजे जे कॅशिर होते ते सांगितले की हे मॅनेजर आहे ते दिंडोरीचे आहेत नाशिकचे आणि स्वामी भक्त आहे जी, अच्छा. जी, हा आणि मला मग ह्यांनी काम सांगितल्यावर सांगितलं अ अगं खरोखरच काम झालं पुढे गेल्या आणि असं की ते जे मॅनेजर आलेत ना ते नाशिकचे आहेत आणि स्वामी भक्त आहेत अरे वाटले हा बघू तुझं काम म्हणजे स्वामी करतात होते का तर तो त्यांना पण अनुभव आला अरे वा त्यांचा पण विश्वास बसला हा विश्वास आहे पण आता सध्या काय झालंय एक दोन तीन काम आहेत ती ना होई न ती जरा मोठी लवकर होतील हा आता अनुभव ते पण अनुभव लगेच शेअर करायला हो म्हणजे जरा अडकलेले पैसे ते नाहीये मुलगा पण एमपीएससी युपीएससी च एक्झाम देतोय थोडक्यातच जरा हे होतंय मुलांचा पण विश्वास आहे फक्त कस जरा असं काही अडचणी होत मी सेवा देत नाही हो ते मी अनुभव मध्ये ऐकले ना ते कोण बघतो करायच्या ग्रुप ग्रुपवर आपल्या अच्छा हा हा ग्रुप तिथून घ्या नंबर त्यांचा मी शेअर करते श्री थँक्यू